अधिक जरूर वाले पुन्हा येत आहे, बरोबर, ठीक आहे. चंदन भाऊ माजी केंद्र प्रमुख आहे आणि मुख्यमंत्री माझी शाळा, नव भारत साक्षरता, कोणताही कोणताही विषय असो होच असते, नाही शब्द त्या माणसामध्ये नाही आहे. चंदन हा माननीय संचालक पालकर साहेबांची व्हीसी झालेली आहे. ठीक आहे, ठीक आहे. मी निमंत्रित करतो श्री रामभाऊ शाळेला यांच्या शुभ हस्ते. विना आर्थिक माणसंही पाहिजे बरं. भोजराज पांडे सर, पैशाला काम नाही होत. हा एकदा त्याच्या काळजीत वर्तमान गमावतो आणि तो असा जगतो की मी भविष्यात कधी जाणार. त्यांच्या पत्नी टाळ्या वाजवा. पहिल्यांदा शाल जोडा बांधला तेव्हा दोघंच होते, आता तिघ जण आहे, पोरगी पण आहे त्यांची पायल. तिसरे सत्कार मूर्ती आहेत श्री संदीपराव किसनराव बहुरूपी, माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, शाळा विकास व गुणवत्तेसाठी प्रयत्नशील, अतिशय गावाला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, कृषी, राजकारण, सहकार आणि अध्यात्म या बारा तेरा पंधरा तारखेपर्यंत सुंदर असा भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महापारायण. टाळ्या वाजवा. पुढील सत्कार मूर्ती आहेत भगवानदास शेबरुजी कुरवाडे, माजी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शाळा यूट्यूब. खुशाल आंबाळकर पहिल्यांदा प्राधान्य देऊ आपण. चांदे सर तुम्ही या ना समोर, या समोर या, समोर. शिक्षकाला कलाकार म्हटलेला आहे. सर्वच कला समोर यायला असल्या पाहिजे. कला और कलाकार का सम्मान करने से. गाडगे सर या ना समोर. तुम्ही भोजनाची वाट बघत आहे गाडगे सर, माझ्या लक्षात आला आता. कला और कलाकार का सम्मान करने से कला संस्कृति की रक्षा एवं संवर्धन होता है. कला में निपुण कलाकारों की जहां इज्जत होती है वह देश विश्व में विख्यात होता है. सचिन गडवे सर.
ठीक आहे. आदरणीय असनकर सर, विशाल, मी प्रफुल्ल, टाळ्या वाजवा त्यांच्याकरता. दिलीप भाऊ कराडे आणि वैशाली कराडे. चारशे किलोमीटर, चारशे एक दिवस, चारशे नजरेने बघून कळत नसतात भावनांचे बंध हे नेहमी जुळत नसतात, मिळतात मानस येथे हजारो लाखोंनी. टाळ्या वाजवा दिलीप भाऊ कराडे. हो कराडे, हा इंगडे सर. पहा बरं, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये लागले. आमची त्यांची लिस्ट जम्बो यादी होती तीनशे पन्नास लोकांची, तीनशे पन्नास. साहेबांनी, इंगडे साहेबांनी पोरगी त्या लिस्ट मधूनच पाहिली, बरोबर आहे जिजाबाई उत्तर देतील.